अद्याप माझ्या हातात काय नाही, द्यायचं की नाही ते ही जनता ठरवणार आहे. त्यांनी दिलं तर मी तुम्हाला काहीतरी देणार आहे, पण आता तर हात माझे रिकामे आहेत. तरी सुद्धा तुम्ही माझ्यासोबत राहिलात. तुम्हाला सुद्धा खोके बिके दिले गेलेच असतील ना. पण एक एक घराण्याची परंपरा असते. गडाख घराणं काय, ठाकरे घराणं काय, हे खोके मोजणार नाही, हे डोकी मोजणारी घराणी आहेत. आम्हाला खोके नको आहेत. आम्हाला अस्सल आमच्या जीवाभावाची ही मर्दासारखी लढवई आमचे बांधव आणि माता भगिनी पाहिजेत. हीच तर आमचं हीच तर आमची संपत्ती आहे. म्हणजे मी प्रत्येक सभेत सांगतो, कारण तोबा गर्दी आहे. अगदी लोकसभेच्या सभा व्हायला पाहिजे तशा विधानसभेच्या होत आहेत. तुडुंब म्हणजे आत्ता जसं भरले तसंच. आणि मोदींना मी हेच सांगतोय, प्रत्येक सभेत सांगतोय की तुम्ही माझ्यावरती जो घराणेशाहीचा आरोप करता आहात, ही माझी वडिलोपार्जित संपत्ती आहे. काय करणार तुम्ही? तुमच्या नशिबात नाही म्हणून तुम्ही ते E D, income tax, C B I यांना मागे लावून माझ्या लोकांना फोडताय.